नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी खीर. तर खीर बनवण्यासाठी मी इथे एक छोटी वाटी तांदूळ घेतलेले आहेत, इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, इथे दोन चमचे ओलं खोबरं घेतले, एक चमचा वेलची पूड आणि थोडेसे काजू बदाम आणि मनुके घेतले. तर आपण पहिलं काय करणार आहोत, हे तांदूळ जे घेतलेले आहेत ते आपण स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. मी इथे आमच्या घरचेच तांदूळ वापरले आहेत, शेतातले. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही वापरू शकता. तर हे बघा, इथे मी तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतलेले आणि हे आपण चाळणीमध्ये ठेवले जेणेकरून त्यातलं पाणी सर्व निघून जाईल. हे बघा, आपल्याला एकदम ड्राय नाही करायचे, त्यातलं पाणी हे निघून गेलेलं आहे, पण आपल्याला असे ओलसरच तांदूळ घ्यायचे आहेत. आता आपण हे भाजून घेणार आहोत. तर आता आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. इथे मी अर्धा चमचा साजूक तूप टाकलंय. आता याच्यामध्ये आपण हे तांदूळ टाकणार आहोत. त्याला छान असे भाजून घ्यायचे. तांदळांमध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आपण, एकदम ड्राय नाही करायचं ते. छान तांदूळ ना छान फुलतात एकदम. आणि फास्ट गॅसवरच हे भाजून घ्यायचे व्यवस्थित असे. हे बघा, आपले तांदूळ किती छान असे फुललेत. आता अशा प्रकारे आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे. आता हे आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. आता आपण हे पहिले थंड करून घेणार आहोत आणि नंतर मग ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. हे बघा, हे आता आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत, पण ते आपल्याला एकदम बारीक असे नाही, म्हणजे एकदम बारीक नाही करायचे आहेत. जसा रवा असतो ना तसे आपल्याला हे मिक्सरमधून फिरून घ्यायचे. तर हे बघा, हे अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. एकदम आपण पेस्ट नाही केलेले, बघा बारीक बारीक आहे. चला आता आपण पुढे सुरुवात करूया. आता आपण खिरीसाठी पाणी ठेवणार आहोत. हे बघा, इथे मी एक ग्लास पाणी घेतलंय आणि दुसरा अर्धा ग्लास, असं दीड ग्लास आपण इथे पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला पहिलं छान असं उकळवून घ्यायचं आहे. आपलं इथं पाणी आता उकळलेलं आहे. आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार चवीसाठी आणि हे आपण जे वाटून घेतलेलं आहे तांदूळ ते आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. बघा, हे तांदूळ आपल्याला व्यवस्थित अशी आता शिजून घ्यायचे आहेत आपल्या याच्यामध्ये.
हे बघा, हे आपण एक दहा मिनटं आपण शिजून घेणार आहोत. हे बघा, इथे आपली दहा मिनटं झालेली आहे. हे बघा, खीर आपली जाडसुद्धा झालेली आहे आणि आता आपली खीर शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. हे बघा, इथे मी एक छोटा पेळा दूध घेतला आहे, ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, ते सुद्धा टाकूया आपण. तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला जितपत गोड आवडत असेल तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये दोन चमचे मी इथे साखर सुद्धा टाकते आणि चव छान येते. आता आपल्याला हा गूळ पूर्णपणे व्यवस्थित असा हा मेल्ट होऊन द्यायचा आहे. जर तुम्ही अशा प्रकारे कधी खीर जर बनवली नसेल तर नक्की करून बघा, ही खीर खूप छान लागते एकदम भाजलेल्या तांदळाची खीर. ह्याला आपण एक उकळ काढून घेणार आहोत. बघा, आपला गूळ आता मेल्ट झालेला आहे आणि छान उकळली सुद्धा आहे खीर. आता आपण याच्यामध्ये एक चमचा वेलची, इथे आपण ड्रायफ्रुट्स घेतले आहेत ते, आणि दोन चमचे ओलं खोबरं. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप खिरीला वास खूप छान आलेला आहे आणि ही अशी खीर ना खूप छान लागते. तुम्ही सुद्धा तुमच्या गणपती बाप्पाला नक्की करून बघा. बघा, आता आपण टाकणार याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप. हे बघा, आता आपली खीर ही रेडी झालेली आहे. आपण एक दोन मिनटं छान अशी उकळून घेणार आहोत. तर इथे आपली गरम गरम अशी खीर आता रेडी झालेली आहे. आपण टाकणार त्याच्यावर थोडंसं साजूक तूप आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.